महत्त्वाची बातमी, एमसीए निवडणुकीमधील शरद पवारांच्या पॅनलचे सर्व उमेदवार उद्धव ठाकरेंच्या भेटीला आलेले आहेत. सोळा गाड्यांचा ताफा मातोश्रीवर पोहोचलेला आहे. एमसीए निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे मतदार आहेत. मिलिंद नार्वेकर, अजिंक्य नाईक आणि जितेंद्र आव्हाड हे उमेदवार आहेत. एमसीए निवडणुकीमधील शरद पवारांच्या पॅनलचे सर्व उमेदवार हे उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी पोहोचलेत. सांगलीमधील बैलगाडा शर्यतीच्या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पोहोचलेले आहेत. पैलवान चंद्रहार पाटलांनी या बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. देशामधलं पहिलं बैलगाडा परिषद जे आहे ते चंद्रहार पाटील यांच्याकडून आयोजित करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये कोट्यवधींची बक्षिसं सुद्धा ठेवण्यात आलेली आहेत आणि मोठ्या संख्येनं, शेकडोंच्या संख्येनं बैलगाडा जे आहे त्या शर्यतीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आता एकनाथ शिंदे हे देखील या शर्यतीसाठी, या परिषदेसाठी पोहोचलेले आहेत. साताऱ्यामध्ये पाटणमध्ये जो महायुतीचा निर्णय होईल तोच मेढ्यामध्ये होईल असं शिवेंद्र राजे भोसले यांनी म्हटलेलं आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवेंद्र राजेंचा शंभूराज देसाईंना हा टोला आहे.
मंत्री म्हणून कसं काम करायचं आम्ही त्यांच्याकडनं शिकलोय. वयानं पण ते मोठे आहेत पालकमंत्री, त्यामुळे त्यांचा आदर तर आहेच आम्हाला काय. त्यामुळे ते जसं अनुकरण पाटणमध्ये करतील तसं अनुकरण आणि तसे निर्णय मेढ्यामध्ये सुद्धा होतील. त्यांनी तिथं मग महायुती म्हणून सगळ्या घटक पक्षांना एकत्र घेऊन निर्णय करावा, आमचं काही त्याच्याबद्दल हे नाही. नंतर त्या पद्धतीने आम्ही निर्णय करू.
नंदुरबारच्या देवगोई घाट परिसरामध्ये स्कूल बस दरीमध्ये कोसळली आहे. स्कूल बस थेट शंभर ते दीडशे फूट खोल दरीमध्ये कोसळली आहे. बसमध्ये वीस ते तीस विद्यार्थी असल्याची माहिती आहे. बस दरीमध्ये कोसळल्याने एका विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. जितेंद्र बैसाने आमचे प्रतिनिधी अधिक माहिती देतील. जितेंद्र, अत्यंत धक्कादायक घटना घडलेली आहे. सध्या अपडेट्स काय मिळत आहेत?
निश्चितच शाळेचे नवीन सत्र जे आहे ते सुरू झालेले आहे, त्यामुळं अनेक विद्यार्थी जे आहे ते सातपुड्याच्या दुर्गम भागातून शिकण्यासाठी येत असतात. ते जे विद्यार्थी आहे ते विद्यार्थी घेऊन जे आहे ते स्कूल बस येत होती. अक्कलकोव्याच्या दिशेने ही बस येणारी बस होती. चालकाचे नियंत्रण सुटलं, त्यामुळं ही बस जी आहे ती खोल दरीत कोसळली. जवळपास शंभर फूटपेक्षा अधिक खोल असलेली या दरीमध्ये कोसळलेली आहे. एक विद्यार्थी सध्या मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. मात्र मृत्यूचा आकडा देखील वाढण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. तर मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी जे आहेत त्यांच्या त्यांना देखील दुखापत जी आहे ती गंभीर स्वरूपाची झालेली आहे. आणि या विद्यार्थ्यांच्या बचाव कार्य करण्यासाठी पोलीस जे आहे ते घटनास्थळ दाखल होताना होत आहेत. तर दुसरीकडं सातपुड्याच्या या दुर्गम भागात असलेल्या रस्त्यांची मोठी दुरावस्था झालेली आहे आणि या दुरावस्थेमुळे देखील चालकाचे नियंत्रण सुटले असल्याची प्राथमिक माहिती देखील मिळताना दिसून येत आहे. उद्या सोमवार असल्यामुळे उद्यापासून शाळा ज्या आहेत ते सुरू होणार आहेत आणि या शाळांमध्ये जाण्यासाठी विद्यार्थी जे आहे ती बस जी आहे ती घेऊन येत होती आणि या बसचा जो आहे तो अपघात जो सध्या झालेला आहे. मात्र आता या बचाव कार्य जे आहे ते युद्ध पातळीवरती सुरू आहे, त्यामुळे आता मृत्यूचा आकडा देखील वाढण्याची शक्यता आहे, तर जखमींची संख्या देखील मोठ्या प्रमाणावरती वाढण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. तर दुसरीकडे अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयामध्ये या विद्यार्थ्यांना, जखमी झालेल्या विद्यार्थ्यांना आणण्याचे काम जे आहे ते प्रशासनाच्या वतीने केलं जात आहे.
जितेंद्र, या स्कूल बसमध्ये एकूण किती विद्यार्थी होते?
जवळपास पंचवीस ते तीस विद्यार्थी असल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे आणि आणखीन काही बसेस ज्या आहेत त्या पुन्हा मोलगीच्या म्हणजे सातपुड्याच्या दुर्गम भागातून पुन्हा खाली येता येत आहेत. या बसेस ही सध्या एक बस होती, याच्यानंतर आणखी काही बसेस ज्या आहेत त्या देखील येणार आहेत, परंतु या बसमध्ये एका बसमध्ये पंचवीस ते तीस विद्यार्थी असल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती मिळाली आहे. तर दुसरीकडं या बसेसची क्षमता जी आहे ती कमी प्रमाणावरती असते, मात्र शाळा व्यवस्थापन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल या गोष्टींकडे लक्ष देत नाही, त्यामुळं क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना या कोंबून या बसेसमध्ये आणलं जात असतं आणि या ज्या अक्षरशः अपघात होत असतात त्यानंतर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या समोर येतात. त्यामुळं या प्रशासनाची पण तेवढीच हलगर्जीपणा जे आहे ते दिसून येत आहे, तितका शाळा व्यवस्थापनाच्या पण आहे. त्यामुळे याच्या यांच्यावरती कारवाई व्हावी अशी देखील एकंदरीत मागणी जी आहे ती आता पालकांच्या वतीने केली जात आहे.
जितेंद्र, तुम्ही असंच आपल्या सोबत राहा. तर ही स्कूल बस दरीमध्ये कोसळल्यामुळे एका विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे. आकडा वाढू शकतो अशी भीती सुद्धा वर्तवली जाते. धन्यवाद जितेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. माळशेज घाटामध्ये तरुणांची धोकादायक स्टंटबाजी पाहायला मिळाली आहे. सात ते आठ बाईक रायडर्सचा माळशेज घाटामध्ये धुमाकूळ पाहायला मिळालाय. नंबर प्लेट नसलेल्या बाईकवरून ही स्टंटबाजी सुरू होती. पोलिसांनी कारवाई करण्याची नागरिकांची मागणी आहे. आणखीन एक महत्त्वाची बातमी, नारायणगडचे महंत शिवाजी महाराज जरांगेंच्या भेटीला आलेले आहेत. जरांगेंच्या भेटीसाठी महंत शिवाजी महाराज अंतरवाली सराटीमध्ये आलेले आहेत. जरांगेंना जीवे मारण्याचा कट रचल्याच्या आरोपानंतर आता ही भेट होतीये.